नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मंगळागौर पूजेचं गुप्त नियम जे पाळले पाहिजेत या अत्यंत खास आणि रहस्यमय विषयावर. श्रावण महिन्यात होणाऱ्या या पूजेचं महत्त्व सर्वांना माहीत आहे, पण काही अशा गोष्टी आहेत ज्या सगळीकडे सांगितल्या जात नाहीत. त्या खास गुप्त नियमामुळेच मंगळागौर पूजेला पूर्णत्व येतं आणि स्त्रीच्या जीवनात खऱ्या अर्थाने सुख, समृद्धी, आरोग्य आणि पतीचं दीर्घायुष्य येतं. मंगळागौर पूजेचं मूळ रहस्य. मंगळागौर ही पार्वती मातेचं रूप मानली जाते. नवविवाहित स्त्रियांनी ही पूजा करणं अत्यावश्यक मानलं जातं. पण इथे फक्त आरती, ओव्या, खेळ यापुरतं मर्यादित न राहता काही गुप्त नियम पाळले की पूजेचं फळ अनेक पटींनी वाढतं. गुप्त नियम क्रमांक 1 बघूया. पूजेची वेळ. मंगळागौर पूजेची सर्वात पहिली अट म्हणजे योग्य वेळ. श्रावण महिन्यातील मंगळवारी संध्याकाळी ही पूजा करावी लागते. संध्याकाळ म्हणजे सूर्यास्तानंतरची वेळ, कारण असा विश्वास आहे की त्यावेळी गौरी देवी पृथ्वीवर येऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. दिवसा पूजा केल्यास तिचं फळ अर्ध होतं. गुप्त नियम क्रमांक 2, व्रताची अखंडता. हा व्रत नियम एकदम गुप्त मानला जातो. म्हणजे एकदा व्रत सुरू केलं तर मध्ये सोडता कामा नये. उदाहरणार्थ, जर एखाद्या नवविवाहित स्त्रीने व्रत केलं तर तिला कमीत कमी 5 वर्षे हे व्रत पाळावंच लागतं. काही घरात हा नियम 7 वर्षाचा तर काही ठिकाणी 16 वर्षाचा असतो. मध्येच व्रत मोडलं तर त्याचे परिणाम जीवनावर विपरीत होतात असं शास्त्र सांगतं. गुप्त नियम क्रमांक 3, पूजेतील 16 सुगंध. मंगळागौर पूजेत 16 सुगंध वापरणं अनिवार्य आहे. यामागचं रहस्य म्हणजे हे 16 सुगंध म्हणजे स्त्रीच्या 16 अलंकारांचं प्रतीक. हे नियम पाळले नाही तर पूजा अपूर्ण राहते. प्रत्येक वस्तू म्हणजे स्त्रीच्या सौभाग्याचं प्रतीक. जसं की काजळ म्हणजे दृष्ट काढणे, कुंकू म्हणजे मंगलभाव, बांगड्या म्हणजे आयुष्याची अखंडता. गुप्त नियम क्रमांक 4, ओव्या आणि खेळ. मंगळागौर पूजेचा एक गुप्त नियम म्हणजे ओव्या म्हणणं आणि खेळ खेळणं. हे फक्त मजेसाठी नाही तर देवाला प्रसन्न करण्याचा मार्ग आहे. ओव्या म्हणजे प्रार्थना तर खेळ म्हणजे सामूहिक एकतेचं प्रतीक. देवीला नाच गाणं फार प्रिय असल्याने या खेळांविषयी पूजेला पूर्णत्व येत नाही. गुप्त नियम क्रमांक 5, प्रसादाचं वाटप. मंगळागौर पूजेत नेहमी प्रसाद इतरांना वाटणं हा नियम सांगितला जातो, कारण असा विश्वास आहे की देवीला जे अर्पण केलं ते आपण एकटं खाल्लं तर ते फळ कमी होतं, पण जेव्हा तो प्रसाद इतर स्त्रियांमध्ये, कुटुंबात आणि समाजात वाटला जातो तेव्हा त्या पुण्याचं फळ अनेक पटींनी वाढतं. गुप्त नियम क्रमांक 6, मनाची पवित्रता. मंगळागौर पूजेत बाह्य शुद्धी जशी आवश्यक आहे तशीच मनाची शुद्धताही महत्त्वाची आहे म्हणतात. या दिवशी जर स्त्रीने कोणावर राग धरला, मत्सर केला किंवा खोटं बोललं तर पूजेचं पुण्य कमी होतं, कारण देवी ही मंगलभावनाची प्रतीक आहे. गुप्त नियम क्रमांक 7, पूजास्थळी दीप. गुप्त परंपरेनुसार मंगळागौर पूजेत नेहमी दीप उजळलेले असावेत. तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा हे दोन्ही एकत्र लावण्याचं कारण म्हणजे शरीर आणि आत्मा दोन्हीचा मंगल होणं. दीप न लावल्यास पूजा अधुरी राहते असं मानलं जातं. गुप्त नियम क्रमांक 8, व्रतकथा ऐकणे. मंगळागौर पूजेत व्रतकथा ऐकणं हा नियम खूप महत्त्वाचा आहे. ही कथा देवी पार्वतीच्या जीवनाशी संबंधित असून ती पतीच्या आयुष्यवाढीचं प्रतीक आहे. ज्या स्त्रिया ही कथा मनोभावे ऐकतात त्यांचं वैवाहिक जीवन आनंदी राहतं असं मानलं जातं. गुप्त नियम क्रमांक 9, व्रत सोडताना करावयाची पद्धत. एकदा व्रत ठराविक वर्षे करून झाल्यावर ते सोडण्याची पद्धत असते. साधारणपणे सुवासिनी स्त्रियांना उभं करून त्यांना साडी, चोळी, हार, बांगड्या देऊन त्यांचा आशीर्वाद घेऊनच व्रत सोडलं जातं. हा नियम पाळला नाही तर देवी रुष्ट होते असा विश्वास आहे. गुप्त नियम क्रमांक 10, गुप्त इच्छा. हा नियम फार कमी लोकांना माहीत असतो. मंगळागौर पूजेत स्त्रीने मनोमन एखादी इच्छा व्यक्त केली तर ती देवीकडे थेट पोहोचते. म्हणतात की या दिवशी केलेली प्रार्थना नक्कीच पूर्ण होते, पण ती शुद्ध, सात्विक आणि इतरांच्या भल्यासाठी असायला हवी. यातला निष्कर्ष असा आहे. म्हणूनच मित्रांनो, मंगळागौर पूजा ही फक्त एक परंपरा नाही तर स्त्रीच्या आयुष्यातला मंगल करणारी शक्तिशाली साधना आहे. हे गुप्त नियम पाळले की देवीचा आशीर्वाद जीवनात नक्कीच लाभतो. ही पूजा केवळ पतीच्या आयुष्यासाठी नसून संपूर्ण कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, आनंदासाठी आणि मंगलमय जीवनासाठी केली जाते. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.